जिल्हाधिकारी यांच्याकडे धोंडीबा शेटे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सुपा पारनेर रोडवरील गोरगरीब कष्टकरी जनतेचे अतिक्रमण काढण्याचे काम चालू असून हिंदू भाविकांचे श्रद्धास्थान असलेले जय भवानी मातेचे मंदिर सुद्धा आपण पाडलेले आहे. निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण केलेली कार्यवाही पूर्णपणे चुकीची आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचे चिरंजीव माननीय खासदार सुजय vikhe पाटील भाजपच्या तिकिटावर निवडणुकीस उभे होते. त्यांचा पराभव स्पष्ट दिसत असल्याने महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पदाचा दुरुपयोग करून सूडबुद्धीने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना आपणास अतिक्रमण काढण्याचे आदेश विळदघाट, तालुका नगर येथे दिले. याबाबतचे पुरावे आमच्याकडे आहेत. आपण महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या दबावाखाली चुकीची कार्यवाही करत आहेत हे सिद्ध होत आहे. भाजपचे कार्यकर्ते सुखदेव पवार यांचे हॉटेल कुणाल, भाजपचे पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांच्या मालकीचे हॉटेल पंचशील, तसेच सुपा गावच्या विद्यमान सरपंच सौ मनीषा रोकडे यांचे पती योगेश रोकडे यांच्या मालकीचे हॉटेल जनसेवा ही हॉटेल देखील अतिक्रमणधारी असून या हॉटेलचे अतिक्रमण न पाडल्यास आपण सूडबुद्धीने कार्यवाही करत आहात हे सिद्ध होईल. तरी सुपा परिसरातील हॉटेल कुणाल, पंचशील तसेच जनसेवा ही अतिक्रमणधारी हॉटेल असून यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे धोंडीबा शेटे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.